shri swami samarth. नखे या दिवशीच काढा. चुकीच्या दिवशी नखे कापल्याने काय होते? आपण रोज नख कापतो, पण तुम्हाला माहिती आहे का की नख कोणत्या दिवशी कापावी आणि कोणत्या दिवशी टाळावी? कारण चुकीच्या दिवशी नखे कापल्याने फक्त शारीरिक नाही तर आध्यात्मिक त्रासही होतो असं धर्मशास्त्र सांगतं. नखे या दिवशीच काढा. चुकीच्या दिवशी नखे कापल्याने काय होते? 1. नखांचं महत्त्व. नख ही शरीरातली मृत पेशी असली तरी त्यांचा एक वेगळा आध्यात्मिक आणि ऊर्जेचा अर्थ आहे. आपल्या बोटांमध्ये असणारी जीवनऊर्जा नखांद्वारे बाहेर पडते असं प्राचीन आयुर्वेदात मानलं जातं. त्यामुळे नख वेळोवेळी कापणं गरजेचं असलं तरी ते कोणत्या दिवशी कापतो यालाही तितकंच महत्त्व आहे. 2. कोणत्या दिवशी नखे कापू नयेत? 1. रविवार. रविवार हा दिवस सूर्यदेवतेचा मानला जातो. या दिवशी शरीरावर सूक्ष्म कर्म करणं निषिद्ध मानलं जातं. नखे कापल्यास मानसिक अस्वस्थता, दृष्ट लागणं यासारख्या गोष्टी होतात असं मानलं जातं. 2. मंगळवार. मंगळ हा अग्नीचा आणि आरोग्याचा ग्रह आहे. या दिवशी नखे कापल्यास जखमा, रक्तस्राव किंवा चिडचिड वाढू शकते. 3. गुरुवार. गुरुवार हा दिवस गुरु किंवा बृहस्पतीचा आहे. या दिवशी केश कापणे, दाढी करणं आणि नखे कापणं वर्ज्य मानलं जातं. यामुळे लक्ष आणि ज्ञानावर वाईट परिणाम होतो असं मानतात. 4. शनिवार. शनिवार हा शनिदेवाचा दिवस. या दिवशी नखे कापल्यास आयुष्यात अडथळे आणि कष्ट वाढतात असं धार्मिक दृष्टिकोन सांगतो. कोणत्या दिवशी नखे कापावीत? सोमवार, बुधवार, शुक्रवार हे दिवस नखे कापण्यासाठी शुभ मानले जातात. सोमवार शांततेचा आणि मन शांतीचा दिवस. या दिवशी नखे कापल्यास मन प्रसन्न राहतं. बुधवार. बुध हा बुद्धीचा ग्रह. नखे कापल्यास विचारशक्ती वाढते असं मानलं जातं. शुक्रवार सौंदर्य, स्वच्छता आणि सौख्य यांचा दिवस. नखे कापल्यास घरात लक्ष्मीचा वास राहतो. 4. वैज्ञानिक दृष्टिकोन. आता एकदा वैज्ञानिक दृष्टीने पाहूया. नखे दर आठवड्याला 0.5 सेकंद वाढतात. त्यामुळे सातत्याने स्वच्छतेसाठी ती कापणं गरजेचं आहे. पण जर तुम्ही आठवड्याचं एक ठराविक वेळ पाळली तर मानसिकदृष्ट्याही तुम्हाला स्थिरता वाटते. मनुष्याला एखादी गोष्ट नियमाने करायला लागली की त्याच्या मनात शिस्त निर्माण होते. म्हणूनच पूर्वीचे लोक विशिष्ट दिवशी नख कापण्याचा नियम लावत. 5. काही महत्त्वाचे नियम. रात्री कधीही नखे कापू नयेत, कारण पूर्वी दिवा किंवा वीज नव्हती, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता होती. देवघरात किंवा देवाच्या पूजेच्या आधी नखे कापू नयेत. नखे कापल्यावर ती जमिनीवर फेकू नयेत, ती निगेटिव्ह ऊर्जा पसरवू शकतात असं मानतात. नख कापल्यावर ती नीट गोळा करून टिश्यूमध्ये गुंडाळून फेकावीत. शरीराची निगा राखणं हे फक्त सौंदर्यासाठी नाही तर ऊर्जेचं संतुलन राखण्यासाठी सुद्धा आहे. आजपासूनच नखे कापण्यासाठी योग्य दिवस निवडा आणि चुकीच्या दिवशी टाळा. शरीर आणि मन दोन्ही तुमचं ऐकू लागतील. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली का? तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक आणि पारंपरिक माहितींसाठी आपला चॅनेल पाहत राहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.